नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभाग. परीक्षा जवळ आली आहे, तारखा डिक्लेअर झाल्या आहे आणि त्या अनुषंगाने आपण शेवटच्या टप्प्यात रिव्हिजन सेशन या ठिकाणी बघतोय. आजचं सेशन महत्त्वाचं आहे, आजची टेस्ट महत्त्वाची, कारण की ही englishची आहे. englishवर तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. कमी वेळेमध्ये जास्त स्कोअर पाहिजे असेल ना तर englishचा अभ्यास करा. englishला दुर्लक्षित करू नका. तुम्ही gk साठी जर 2 तास देत असाल ना, englishला 1च तास द्या, तुम्हाला gk पेक्षा जास्त मार्क्स इंग्रजी हा विषय देईल. Abhyas Katta ॲप आहे, तुम्हाला डाउनलोड करायचं आहे किंवा या ठिकाणी हा नंबर आहे 9673708085, या नंबरला जाऊन तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज केला तरी लिंक भेटून जाईल आणि बॅच घेतल्यावर सुद्धा त्या नंबरवर रिसिप्ट पाठवा, तुम्हाला नोट्स मिळतील. सुरुवात करूया. Choose the correct sentence of the following. बघा, neither of this books is mine, neither of this books are mine, neither of this books were mine, neither of this books mine. बघा, चूज the correct sentence म्हटलेलं आहे. एक नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. आता या ठिकाणी जे आहे ना, हे जे शेवटी माइन वापरलंय का, हे माइन शेवटी हे पजेसिव्ह प्रोनाऊन आहे. काय हे पजेसिव्ह प्रोनाऊन आहे, लक्षात ठेवा. आणि हे याला हे पर्सनल सिंग्युलर पर्सन म्हणून वापरले जाते पजेसिव्ह, म्हणजे स्वतःचं एक काहीतरी मालकी दाखवले जाते याच्यामध्ये, तोही मुद्दा आहे. मग is mine, are mine, were mine, books mine, मी तुम्हाला आत्ता सांगितलं सिंग्युलर म्हटलंय. मग सिंग्युलर असेल तर आर येणार नाही, वेर येणार नाही, काय येईल? Neither of this books is mine. यापैकी कोणतंही बुक माझं नाहीये, एक सिंगल सुद्धा माझं नाहीये. उत्तर एक नंबरचं आलं पाहिजे. पुढे जातोय मी. The subjunctive in the sentence expresses. बघा, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. काय म्हटलं? The subjunctive. आता हा प्रश्न आहे ना मूडवर आहे, मूड, वेगवेगळे मूड असतात व्याकरणामध्ये, इंग्रजी व्याकरणात. If we started how we would be in time. बघा, 2 नंबरचा प्रश्न आहे. आता सबजंक्टिव्ह मूड कधी असतो? एक तर विश असेल, काहीतरी तुम्ही एखादी इच्छा व्यक्त करतायत, इमोशन असेल, पॉसिबिलिटी असेल, जजमेंट असेल, ओपिनियन असेल, ऑब्लिगेशन असेल, तर तुमचा सबजंक्टिव्ह मूड येतो. मग आता सबजंक्टिव्ह मूड जो आहे तो या वाक्यामध्ये कोणता दाखवतोय? म्हणजे इम्प्रोबॅबिलिटी दाखवतोय, प्रेफरन्स दाखवतोय, इंटेन्शन दाखवतोय की सपोजिशन दाखवतोय? आता if we started how we would be in time, या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, एक अंदाज दाखवणारी ही घटना आहे. काय दाखवतोय? अंदाज दाखवणारी ही घटना आहे, सपोजिशन आपण त्याला म्हणतोय.
जर आम्ही वेळेत सुरू केलं तर ते वेळेत संपेल किंवा होईल वेळेमध्ये. सपोजिशन, अंदाज आहे. पुढे जातोय. Choose from the alternative the synonym of. बघा, एक्सक्यूजचा सिनॉनिम तुम्हाला विचारला. Excuse, escape, pardon, forgo, forget. बघा, choose from the alternative the synonym of excuse. 3 नंबरचा प्रश्न आहे. एक्सक्यूज म्हणजे काय? दया करणे, क्षमा करणे. एक्सक्यूज म्हणजे दया करणे, क्षमा करणे. मग कशाला म्हणतो मी दया करणे, क्षमा करणे? एस्केप म्हणजे सुटका करणे, फॉरगेट म्हणजे विसरून जाणे. दया, क्षमा आम्ही पार्डन हा शब्द. बघा, पुढचा प्रश्न आहे, choose the correct antonym of hypocrisy. बघा, हिपोक्रसी आहे खरं म्हणजे त्याचं म्हणजे हे ना, त्याला असं हिपॉक्रसी असं उच्चारलं जातं. हिपॉक्रसी, हिपॉक्रसी म्हणजे ढोंगीपणा. बघा, ढोंगीपणा. मग याचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला विचारला आहे. सिन्सिअरिटी, क्युरिओसिटी, टेनेसिटी, गेहेरॉसिटी. बघा, 4 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. ढोंगीपणा आहे आणि दुसरा असतो प्रामाणिकपणा, सिन्सिअर. मग ते सिन्सिअरिटी हे आहे SINCERITY, sincerity. काय हिपॉक्रसीचा विरुद्धार्थी शब्द आहे सिन्सिअरिटी. पुढे जातोय आपण. What is meant by diamond year? Diamond year कशाला म्हणतात? 70 वर्ष, 75 वर्ष, 60 वर्ष, 50 वर्ष. 5 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. डायमंड इयर जे आहे ना, ते 60 वर्ष पूर्ण झाल्यावर त्याला आम्ही डायमंड इयर असं म्हणतोय. 60 वर्ष पूर्ण होतंय डायमंड इयर. 75 वर्षाला काय म्हणतात हो? सांगा बरं मला. 50 वर्ष पूर्ण झाले त्याला काय म्हणायचं? 100 वर्ष पूर्ण झाले त्याला काय म्हणायचं? थोडंसं सर्च करावं लागेल तुम्हाला. थोडं काम तुम्हाला देतोय, काम करा. तुम्हाला परीक्षेमध्ये मार्क्स मिळवायचे असतील ना तर हे करावं लागेल. ओके, पुढे जातोय मी. The man of France means. Man of France म्हणजे काय? European, French, franchise, none of the above. The man of France. 6 नंबरचा प्रश्न आहे. फ्रेंच माणूस म्हणतो ना आपण त्याला, फ्रेंच, फ्रेंच म्हणतो, French. The man of France त्याला आम्ही फ्रेंच म्हणतोय. The teacher mark the students dash in the attendance register. बघा, आता जो टीचर आहे तो मार्क करतो आहे the students dash in the attendance register. स्टुडंटची काय? Presentee, presentee, presence, present. 7 नंबरचा प्रश्न आहे. The teacher mark the students presentee म्हणणार की प्रेझेन्स म्हणणार? बघा, स्टुडंट उपस्थित आहे त्या अटेंडन्स रजिस्टरमध्ये तो मार्क करतोय, त्याला प्रेझेन्स म्हणावं लागेल. बघा, हे फसवणार आहे आपलं. प्रेझेंटी वाटू शकतं पण नाही, प्रेझेन्स. तो आलाय, आलाय, प्रेझेन्स म्हणूया आपण. तो त्या ठिकाणी आहे, तो त्या ठिकाणी उपस्थित आहे, प्रेझेन्स. पुढे choose the alternative with correct spelling. बघा, योग्य स्पेलिंग डेव्हलपमेंटची. करेक्ट स्पेलिंग काय? Development, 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 development. बघा, 8 नंबरचा प्रश्न आहे, कसं लिहिणार? विकास.
भकासपणा नाही चालणार. विकास, डेव, डे ओ व्ही ओ नाही चालत, डी व्ही आय नाही चालत, व्ही आय नाही चालत. Development, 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 विकास. पुढे जातोय आपण. पुढचा प्रश्न, fill in the blank with correct word. बघा, I must pay my dash to the principal and wish him every success. बघा, I must pay my dash dash to the principal and wish him every success. 9 नंबरचा प्रश्न आहे. I must pay my compliments, my complaints, my compliments, my compliments. बघा, 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. I must pay my compliments म्हणावं लागेल या ठिकाणी, आपल्या शुभेच्छा म्हणावं लागेल. काय? आपल्या शुभेच्छा म्हणावं लागेल. सॉरी हा, इथे वरच्या याच्यात ना एक माफी असावी, इथे माझ्याकडून चूक झाली. प्रेझेंटीच पाहिजे इथे, इथे प्रेझेंटी करावं लागेल आपला. इथे ना प्रेझेंटी नोंदवतो आपण, ती प्रेझेंटी म्हणावं लागेल ना इथे. सॉरी, माफी असावी, प्रेझेंटी. पुढे जातोय आपण. Identify the part of speech of the underline word. बघा, अंडरलाईन कशाखाली करतो त्याला लक्ष द्या. Do not play foul or you may regret your actions later. आणि हे जे प्ले आहे ना, याच्या खाली अंडरलाईन केले. Do not play foul and you may regret your actions later. Verb, noun, adjective, adverb. Do not play, play म्हणजे खेळणे, खेळणे म्हणजे क्रिया आहे, क्रियेला आम्ही व्हर्ब असं म्हणतोय. 10 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर हे आलं पाहिजे. The masculine gender of duck. बघा, मॅस्क्युलिन जेंडर म्हटलेलं आहे. डकचं मॅस्क्युलिन जेंडर काय आहे? ड्रेक, ड्रोन, डक, डॉग. 11 नंबरचा प्रश्न आहे, डक. डक म्हणजे बदक, त्याचा स्त्रीलिंगी रूप जे आहे ते ड्रेक आहे. ड्रेक, डक, ड्रेक. पुढे dash dash say that punishment should be more severe. Some people say, a people say, some people, peoples. सेच्या आधी काय येईल? 12 नंबरचा प्रश्न आहे. इथे से म्हटलंय, याला काही अनेक वचन केलेलं नाहीये. That punishment should be more severe. A people, बघा, a people say that punishment should be more severe. A people म्हटलेलं आहे, अ पीपल म्हणावं लागतं. Fill in the blank with correct relative pronoun. बघा, रिलेटिव्ह प्रोनाऊनवर या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. फिल इन the blank म्हटलेला आहे. God helps those dash dash help themselves. God helps those who, whom, which, when. God helps those dash dash help themselves. 13 नंबरचा प्रश्न आहे. इंट्रॉगेटिव्ह म्हणतो आपण याला, काय?
इंटेरोगेटिव्ह किंवा रिलेटिव्ह प्रोनाऊन. काय? इंट्रोगेटिव्ह किंवा relative pronoun. God helps those who help themselves. Who म्हणावं लागेल, बघा हू म्हणावं लागेल. पुढे जातो आपण. Identify the adjective in the sentence. बघा, identify the adjective in the sentence. The hand has 5 fingers. Hand, the, fingers, 5. 14 नंबरचा प्रश्न आहे. तुम्हाला ॲडजेक्टिव्ह विचारला म्हणजे काय? विशेषण विचारलंय. काय विचारलंय? विशेषण विचारलंय. Adjective. Hand, the, fingers, 5. The hand has 5 fingers. 5 बोटं म्हणजे विशेषण झालं ना, 5, 5 काय झालं? विशेषण झालं. लक्षात घ्या. पुढे जातोय आपण. Abhyas Katta ॲप आहे, तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिसतो, या नंबरला तुम्ही मेसेज करू शकता. कोर्सला प्रवेश घेतल्यानंतर सुद्धा मेसेज करायचा आहे. तुम्हाला इथे नोट्स भेटणार आहेत, टेस्ट पेपर भेटणार आहे. नोंदणी आणि मुद्रांक शुल्क, शिपाई भरतीची IBPS पॅटर्नची या ठिकाणी बॅच आहे, फास्ट ट्रॅक बॅच तुमच्यासमोर अवेलेबल आहे. यामध्ये सगळा सिलेबस आहे, नोट्स आहे, टेस्ट पेपर आहे. Abhyas Katta ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन आपला अभ्यास सोपा करायचा आहे. पुढे जातोय आपण. Rakhma hardly read and write. बघा, Rakhma can't, can, does, does not. 15 नंबरचा प्रश्न आहे. रखमा हार्डली म्हणजे एकदम निगेटिव्ह आहे, ती रीडही करू शकत नाही, राईटही करू शकत नाही, ती पॉसिबल नाही दिलं, ती शक्य नाही आहे. हार्डली निगेटिव्ह आहे, पण त्याच्या आधी काय येईल मग? निगेटिव्ह जर हार्डली असेल तरी ते निगेटिव्ह कांट आणि डज not तर येतच नाही. मग काय? Rakhma can hardly, Rakhma does hardly, Rakhma can hardly read and write. पुढे, many a flower born to blush unseen. बघा इंटरेस्टिंग आहे. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तुम्हाला रिकामी जागा भरायची आहे, ती कुठे भरायची ती मी तुम्हाला सांगतोय. बघा प्रश्न भारी आहे पण. मेनी अ फ्लॉवर, त्याच्या पुढे रिकामी जागा इथे, dash dash born to blush unseen. Are born, were born, is born, will born. 16 नंबरचा प्रश्न आहे. मेनी अ, हे जे मेनी अ आहे ना, हे अ, या अ नुसार इथे ना तुमचं हेल्पिंग व्हर्ब वापरलं जाणार आहे. Many a flower dash dash born to blush unseen. Many a flower are, were, will नाही, is born to blush unseen. पुढे जातोय मी. Identify the clause. The time when the boat leaves is not fix. Clause ओळखायचा आहे तुम्हाला.
बघा, the time when the boat leaves is not fix. व्हेनने या ठिकाणी जोडलंय. असा टाइम की जी बोट निघायची ती फिक्स नाहीये. मग हा नाऊन आहे, व्हर्ब आहे, ॲडव्हर्ब आहे, ॲडजेक्टिव्ह आहे. कशाबद्दल माहिती देते? त्या टाइमबद्दल माहिती देते. 17 नंबरचा प्रश्न आहे. कशाबद्दल? नामाबद्दल माहिती देणारा शब्द जो असतो त्याला आम्ही काय म्हणतो? त्याला आम्ही विशेषण म्हणतो. विशेषण उपवाक्य असतं ते. मग विशेषण उपवाक्य म्हणजे ॲडजेक्टिव्ह क्लॉज. काय? विशेषण उपवाक्य म्हणजे adjective clause. The जज dash dash all matters and gave decision. Goes through, went through, check आणि एक्झामाइन. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. The जज goes through all matters and gave decision, went through all matters and gave decision, check all matters and gave decision, examine all matters and give decision. The जज काय करणार आहे आधी? तो आधी सगळं त्याचं हे करून घेणार ना, माहिती काढणार, परीक्षण करणार. द जज examine all matters and gave decision. पुढे जातोय मी. Identify the mood of the following sentence. God bless you. बघा, गॉड ब्लेस you. Mood ओळखायचा आहे. मूड, आपण मूडवर एक प्रश्न घेतलाय already. Subjective, imperative, indicative, none of these. 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ज्या ठिकाणी विश असते ना, विश, एखाद्याला तुम्ही शुभेच्छा देतायत ना, त्या ठिकाणी कोणता मूड असतो? Subjective, imperative, indicative, none of these. 19 नंबरचा प्रश्न आहे. गॉड ब्लेस you, शुभेच्छा देणारा, त्याला सब्जेक्टिव्ह मोड असं आपण म्हणतोय, मूड म्हणतोय. सब्जेक्टिव्ह मूड असं त्याला म्हटलं जातं, शुभेच्छा देणारा. पुढे, if you run fast now you will get that bus. If you run fast now, जर तू आता पळाला तर तुला ती बस भेटेल. बघा काय म्हटलंय, पॉसिबल ॲक्शन आहे, प्रोबेबल ॲक्शन आहे, इम्पॉसिबल ॲक्शन आहे, अनसर्टन ॲक्शन आहे. 20 नंबरचा प्रश्न आहे. If you run fast now you will get that bus. This sentence suggest, काय सजेस्ट करतंय? शक्यता सजेस्ट करते, तुला भेटू शकते. प्रोबेबिलिटी, प्रोबेबल ॲक्शन. काय? Probable action. Interesting आहे आणि महत्वाचं आहे. पुढे जातोय आपण. पुढचा प्रश्न आहे, translate this passage from English dash. From हा ट्रान्सलेट करायचा आहे english मधून हिंदीमध्ये, in to, in, for, of. 21 नंबरचा प्रश्न आहे, translate this passage from English to Hindi, English into Hindi. 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, english मधून हिंदीमध्ये, English into Hindi. Choose the right alternative. Ram can not walk very fast, dash dash is very tall. बघा, but, since, though, so that. Choose the right alternative. Ram can not walk very fast.
तो जोरात पळू शकत नाही, but is very tall, पण तो उंच आहे. ते जे आहे ना एक विरुद्धार्थी आहे. बट येईल का? नाही. जरी तो उंच आहे असेल का? जरी तो उंच असला तरी तो फास्ट पळू शकत नाही. Yes, though is very tall. Ram cannot walk very fast, though is very tall. पुढे जातोय आपण. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. Cow dash dash is useful animal. बघा इंटरेस्टिंग आहे. आता हे जे इज आहे, इजच्या आधी काय वापरतो आपण? काऊ इज. आता खरं म्हणजे इथे सॉरी हा इज इकडे यावा लागेल आपला. Cow is dash dash useful animal. आता हा जो युजफुल आहे ना तो असा U N the M O. 23 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. Cow is a useful animal, a useful animal. If you dash dash her, she would have come. Use the correct verb form. If you dash dash her, she would have come. If you call her, if you had called her, if you would call her, if you called her. बघा 24 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. If you dash dash her, she would. आता हे जे वूड have आहे ना, हे वूड हे महत्वाचं आहे, हे भूतकाळी रूप आहे, याला फक्त कॉल नाही म्हणू शकत, साधारण सिंपल नाही वापरणार आम्ही. मग काय, had call, would call, would नाही, कॉल्ड नाही. If you had called her, she would have come. बघा इथे हॅड कॉल्ड तुम्हाला वापरावं लागेल. 24 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर द्यावं लागेल. None but the brave deserve the fear. None but the brave deserve the fear. The above sentence is काय आहे? अफर्मेटिव्ह आहे, इंट्रागेटिव्ह आहे, निगेटिव्ह आहे, एक्सक्लेमेटरी आहे. 25 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. None but the brave deserve the fear. सुरुवात कुठून होते? निगेटिव्ह पासून होते. निगेटिव्ह सेंटेन्स आहे. The above sentence is negative. पुढे जातोय आपण. Speak clearly dash dash they may understand you. Speak clearly dash dash they may understand you. Speak clearly while, so that, as soon as, unless. 26 नंबरचा प्रश्न आहे. स्पीक क्लिअरली म्हणजे स्पष्टपणे बोला, जेणेकरून they may understand you, so that they may understand you. Speak clearly so that they may understand you. पुढे जातोय आपण. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. Fill in the blank. I ask dash dash I could answer that question. I ask that, if, about, none of the above. 27 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे.
इंटरेस्टिंग आहे. I ask dash I could answer that question. I ask if I could answer that question. इथे दॅट आला, इकडे दॅट येणारच नाहीये, अबाउट येणार नाहीये. इफ हे वाक्य. Give synonym of strong. Strong म्हणजे काय हो? मजबूत म्हणजे धीट. वंडर आश्चर्य, मिरेकल जादुई, ओल्ड जुना, क्विअर म्हणजे भित्रा. 28 नंबरचा प्रश्न आहे. आता हा स्ट्रॉंग आहे म्हणजे हा घाबरणार आहे का? नाही. मग याचा सिनॉनिम विचारला तुम्हाला. हा काय? तो स्ट्रॉंग आहे म्हणजे तो बळकट आहे ना? यस. मग त्याचा सिनॉनिम तुम्हाला विचारला आहे. आता इथे जर बघितलं ना, खरं म्हणजे हा प्रश्नच मी कॅन्सल करतो, कारण स्ट्रॉंगचा हे बघ, हे विचित्र भित्रा वगैरे होतं, हे जुनं होतं, मिरॅकल म्हणजे जादू होतं, बसतच नाही याच्यात. पुढे जातोय आपण. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे 29 नंबरचा. Choose the correct antonym of vertical. व्हर्टिकलचा विरुद्धार्थी शब्द, correct antonym. Vertical, parallel, perpendicular, horizontal आणि व्हिशियस. इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला अँटोनिम विचारला बघा. व्हर्टिकल म्हणजे काय माहिती का? उभा. उभ्याला समानार्थी शब्द काय माहिती का? परपेंडिक्युलर. परपेंडिक्युलर. मग याचा विरुद्धार्थी शब्द काय? हॉरिझॉन्टल. याचा विरुद्धार्थी शब्द आहे हॉरिझॉन्टल. 29चं उत्तर तुमचं ते आलं पाहिजे. पुढे आपण जातोय. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. Fill in the blank with the suitable article. He has dash dash position with good pay. तो आहे चांगल्या पोझिशनवर आहे विथ गुड पे. आता ही जी पोझिशन आहे, पोझिशनच्या आधी द येईल का? The position. An येईल का? ॲन तर येतच नाही. A position, he has a position with good pay. अ येणार सरळ सरळ. कॉन्सोनंट साऊंड आहे, लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला लेक्चर आवडत असतील नक्की लाईक करत चला, शेअर करत चला. मी काय करतोय, परीक्षेभिमुख मुद्दे घेत चाललोय, तुमचे जे राहिलेले मुद्दे ते कव्हर करत चाललोय. Abhyas Katta ॲप आहे, नोंदणी आणि मुद्रांक शुल्क. बरेच जणांची मागणी की सगळ्या टॉपिकचं मिळून असे एक एक टेस्ट घेत चला, तशाही टेस्ट मी घेतोय आता. ओके, नोंदणी आणि मुद्रांक शुल्क, शिपाई भरती, IBPS pattern, fast track batch आहे, तुम्हाला जॉईन करता येईल Abhyas Katta ॲपवर. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.